MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोल्याजवळ भीषण अपघातामध्ये दोन मजुरांचा मृत्यू तर नऊ जण जखमी. सांगोला मिरज रोडवर बुधवारी रात्री साडेनऊ वाजता हा अपघात झाला. हा अपघात डाळिंब वाहतूक करणारे पिकअप जीप व ऊसतोड मजुरांनी भरलेला टेम्पो यांच्यात झालेल्या धडकेमध्ये दोन ऊसतोड मजूर ठार झाले व नऊ मजूर गंभीर जखमी झालेत. या अपघातामध्ये बाबूराव महादेव गोडसे वयवर्ष बेचाळीस आणि एकनाथ सोपान गडदे वयवर्ष त्रेपन्न हे दोघंही राहणार गौडवाडी, तालुका सांगोला यांचा मृत्यू झालाय. तर गंभीररित्या जखमी असलेले मजूर सुजाता बापू अल्दर वयवर्ष पस्तीस, रेश्मा संजय एवळे वयवर्ष तीस, विमल भारत कांबळे वयवर्ष पंचावन्न, दामू राजाराम शिंगाडे वयवर्ष साठ, मैनुद्दीन गुलाब मुलानी वयवर्ष सत्तर, गोरख लिंगू सरगर, हर्षद हनुमंत काटे वयवर्ष अठरा, हनुमंत श्रीरंग काटे वयवर्ष सत्तर, भारत विष्णू कांबळे वयवर्ष पासष्ट, गणपत दत्तू अल्दर वयवर्ष पन्नास हे मजूर गंभीर जखमी झालेले. हे सर्व मजूर गौडवाडी, तालुका सांगोला येथील कामगार एम एच दहा के सदुसष्ट त्रेपन्न या टेम्पोमधून जात होते. त्यावेळी पिकअप एम एच पंचेचाळीस ए एफ सदुसष्ट पंच्याऐंशी मध्ये डाळिंब भरून निघाली होती. सांगोल्यापासून एक किलोमीटर अंतरावर दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली आणि धडक एवढी भीषण होती की टेम्पो रस्त्याच्या बाजूला उलटला आणि अकरा कामगार उसाच्या वाड्याखाली अडकले. अपघातानंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती.